भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकवीस तर्फे भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सहकार्यातून माजी नगरसेविका विद्याताई राजेश म्हात्रे यांच्या प्रयत्नातून भाजप डोंबिवली पश्चिम मंडल उपाध्यक्ष दिनेश जाधव यांच्या सहाय्याने जाधववाडी महाराजा गेट रस्ता, जाधववाडी नंबर वन शिवमंदिर रस्ता, बदाम गल्ली रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेविका सौ विद्याताई राजेश म्हात्रे, कल्याण जिल्हा उपसचिव राजेश बामा म्हात्रे, डोंबिवली पश्चिम अध्यक्ष प्रिया जोशी, उपाध्यक्ष दिनेश जाधव, तसेच माजी नगरसेवक नंदू म्हात्रे, हृदयनाथ भोईर, जितेंद्र भोईर, प्रकाश भोईर, संतोष केणे, माजी नगरसेविका हर्षदा भोईर, तसेच भाजपा अनुसूचित जाती प्रदेश महामंत्री शशिकांत कांबळे, माजी कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी तसेच प्रदीपजी जोशी साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर पाटील यांनी केले.
भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे
वंदे भारतीय जनता पार्टीचा रस्ता, अशा सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचा कामाचा आज शुभारंभ आज सर्व या भागातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी झाला आहे, असा मी आपणा सर्वांसमोर घोषित करतो. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वात केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कामं ही होताना आपल्याला दिसतात. त्यामुळे हे सर्व पाहत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.